आम्ही तर आता आम्ही पाहिलं पण तुम्ही बघा.
नाही नाही बघा
असं ना
हो असं
दरबार
नाही, मी काय बोललो काय कळत नाही, मला समजत आहे
हराम करा. ताबडतोब काय चमत्कार आहे ते पाहिलं पाहिजे.
असं.
होय,
मला कशाला मार खायची सवय लागली तर.
बाबा
महाराजांना म्हणा घ्या बसून.
बसून गेला तुम्ही.
काही हरकत नाही. ऋषीमुनी छमी जेवणास बसत आहे.
बोला. ठीक आहे.
दरबार बसा. बाबा आपल्याकडे अतिथी.
त्यांचे महाराज आलेले आहेत आणि ते द्वारपाल पण आलेले आहेत, त्यांच्यासाठी परत इच्छा भोजन द्या.
होय, ठीक आहे बाबा.
ठीक, घे.
बोला महाराज, काय पाहिजे आहे जेवण तुम्हाला? इच्छिलेलं सर्व काही भेटणार आहे.
साधं द्यावं, साधं द्या.
जेवण करून घ्या. नाही दरबार, हे जेवण करण्याची वेळ नाही.
आयो
दरबार मस्तकात ठिकऱ्या ठिकऱ्या घेत आहे. दरबार,
तुम्ही तर म्हणत पाहिजे.
महाराज स्वामीने सांगितल्याप्रमाणे हेच ते बचणं आहे, ताबडतोब हस्तगत केलं पाहिजे
सत्य हो, मी ते सांगा करीत होता.
आणि आपल्या राजवाड्यात घेऊन गेलं पाहिजे.
अगदी माझ्या मनातलं बोललो बघा महाराज तुम्ही.
वेळ नको आहे.
ए जोडीदार,
ऋषीमुनीला विचारा, महाराज खवळले आहेत आणि ते बचड मागतात.
बस
अरे महाराज खावत नाही, तू गेला कबूल झालाय काय?
तसं नाही.
त्यांचं अन्न खालाय, त्याची मन आहे, ज्याचं खावा मीठ त्याच्या काम करावं नीट.
काय बोलतोय तुझं, तू शुद्धीवर आहेस का? हो महाराज इकडे या. आमचे राज्य म्हणतात हे तुमच्या झोपडीमध्ये जी कामधेनू आहे ती आम्हाला दिली तर फार बरं होईल.
काय म्हणतात? होय, सेवक कसे चालेल?
का
त्या इंद्रदेवाची आराधना करून त्याने आमची उपजीविका भागवण्यासाठी ती कामधेनू दिली आहे.
आता आम्हाला दिल्यावर काय होईल? आता तुमचे झाले हाऊस
या जंगलामध्ये आम्हाला काय मिळणार आहे?
जंगलामध्ये आता मग करवादा आवळ आंबे शिकार फळे येतात म्हणतो काय
होय, त्याच्यावर उपजीविका चालणार नाही.
हे कामधेनू सध्या आमच्याकडे द्या महाराज म्हणतात. आम्हाला आमचं काही म्हणणं नाही,
आमच्याकडे द्या सध्या नाही, लगेच आम्हाला न्यायचे.
लगेच द्यायचं म्हणतात.
हा तर त्यांना
विचारा त्या महाराजांना.
नाही,
माझ्या काय झालं
हा
ती कामधेनू मिळणार नाही.
ए बुवा
होय, खरं सांगतो आहे मी.
वेड्यावानी करू नको.
येड्यावाने खवळले आणि तुम्हाला मारतील.
महाराज खवायले आम्हाला मार खावा लागत नाही, ते मी सांगू शकत नाही त्यांची आज्ञा.
मला माहिती आहे ना महाराज खवळलं काय काय करतात ते.
आता मला तू असं कर बुवा, शहाणे तुम्ही पंडित माणसं आहे, साधू मंडळी, तर ती सगळ्यात येऊन टाका.
बरोबर आहे.
तुम्ही आता काय दुसरे काम देणं तुम्ही पैदा करा आणि ही द्या आमच्या दरबारमध्ये.
नाही नाही, अहो त्याची तपचर्या केली आहे, त्या तपचर्याचं फळ म्हणून आम्हाला त्यांनी दान वस्तू दिलेली आहे.
म्हणजे तपचारच करायला लागत ते कुठं नाही बुवा.
होय.
हा मग अवघड आहे नाही.
द्वारपाल, मला काय म्हणत आहात?
इकडे या. अहो ते म्हणतात नाही नाही आमचं याच्यावरती सगळं चालतंय, हे काम धेनू तुमच्या महाराजांना सांगा, हे तुम्हाला भेटणार नाही.
जमदग्नी,
बोला.
तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करीत आहात.
बरोबर आहे राजे, परंतु
द्वारपालाने सांगितल्याप्रमाणे ती कामधेनू आमच्या स्वाधीन करा.
नाही राजे, ज्याच्यावर आमची उपजीविका चालली आहे त्या इंद्रदेवाची तपचर्या करून ती प्रसन्न करून आम्हाला मिळाली आहे, आणि ती जर तुम्हाला दिली तर आमची उपजीविका चालणार तरी कशी?
हे बघा,
बोला.
वा
पुन्हा पुन्हा विनंती करत आहे, त्यावर ती आमच्या स्वाधीन करा कामधेनू.
वा, तुम्ही द्या नाही तर मला हँडल घ्यावं लागेल, मला भूमिका घ्यावं लागेल.
तुम्ही
मग आता येऊ
माझा प्राण घेतला तरी चालेल, परंतु कामधेनू मात्र मिळणार नाही.
कशाला?
हे बघ जमदग्नी, पुन्हा पुन्हा विनंती करीत आहोत की कामधेनू आमच्या स्वाधीन करा, नाही तर आमच्या.
खरं सांगतो आहे राजे, बरोबर आहे. नाही राजे, नाही.
दैवाची गती आहे दैवाची गती आहे न्यारी, दैवाची गती आहे न्यारी.
अरे
दैवाची गती आहे न्यारी, दैवाची गती आहे न्यारी, दैवाची गती आहे न्यारी.
दैवाची गती आहे न्यारी, दैवाची गती आहे न्यारी, दैवाची गती आहे न्यारी.
खरं सांगतो मी राजे, अहो त्याच्यावर आमची उपजीविका चाललेली आहे.
नाही, ताबडतोब आमच्या स्वाधीन करा. दोरबल हत्यार घ्या, हत्यार घ्या आणि पुन्हा यांच्या अंगावरती वार करा.
हा?
माझ्या कर्माचा भोवरा कसा फिरतो गरगरा.
माझ्या कर्माचा भवरा कसा फिरतो गरगारा, कर्माचा भवरा कसा फिरतो गरगारा, माझ्या कर्माचा भवरा कसा फिरतो गरगारा. पुन्हा पुन्हा सांगत आहे, जमदग्नीची कामधेनू आमच्या स्वाधीन करा.
महाराज मारू नका, माझ्या पतिदेवाला मारू नका.
नाही राजे, आमची उपजीविका चालणार तरी कशी? नका.
काय
किती रे देवा तो कठोर मनाचा, कुणाचे तू केले बरे, जे का तुझ्या भक्तीसी लागले, किती कांती बुडविली घरे.
जाऊ द्या. पांडुरंगा, परमेश्वरा, अरे कुणा वाईट केले आम्ही सांग ना देवा.
जे का तुझ्या भक्तीसी लागले, किती कांती बुडविली घरे.
देवा, देवा, अरे तूच आमचा. मारू नका महाराज, पाया पडते, जाऊ द्या. अहो कुणी चोरी केली आम्ही सांगा ना.
नाही, असं सांगून ऐकत नाही.
हा बोला ना.
दोरबल यांचा धडा वेगळा स्थिर केलं पाहिजे.
देवा, देवा पांडुरंगा, अरे किती रे तू कठोरमयाचा असेल सांग ना.
वेगळा जन्माचं पाप काय या देवाच्या दारी मी आहे.
देवा तुझ्या दरबारी रे देवा, आहे का न्याय रीत? देवा तुझ्या दरबारी रे देवा आहे का न्याय रीत? देवा तुझ्या दरबारी रे देवा आहे का न्याय रीत? देवा तुझ्या दरबारी रे देवा आहे का न्याय रीत?
काय अन्याय केला त्या राजा हरिश्चंद्राने, काय अन्याय केला त्या राजा हरिश्चंद्राने,
काय अन्याय केला त्या राजा हरिश्चंद्राने, काय अन्याय केला त्या राजा हरिश्चंद्राने, डोंबागरी पाणी वाहिले देवा आहे का न्याय रीत? देवा तुझ्या दरबारी रे देवा आहे का न्याय रीत? देवा तुझ्या दरबारी रे देवा आहे का न्याय रीत? देवा तुझ्या दरबारी रे देवा आहे का न्याय रीत?
अहो, आमची 5 दिवस उपजीविका चालणार तरी कशी?
काय म्हणलास?
होय.
थांबायचं नाही,
ताबडतोब आमच्या स्वाधीन करायचे.
ते काम देणं आमचा ताब्याला द्या.
अहो तिच्यावर
एकदा मी बुवा बिया म्हणणार नाही काही. सांगितलंय काम देणं माझ्या ताब्याला देऊन टाक.
बरोबर.
ते सांगतोय ना, देऊन टाका म्हणजे ते आमच्या.
काय सांगतोय असं ना, त्या इकडं समजेल.
हो हो, हात कापला ना का?
हे बघ गुरुवर्य, तुला पुन्हा पुन्हा विनंती करतोय, हलाल करून घेऊ नकोस, नाही तर मग.
नाही राजे. अहो ज्याच्यावर आमची उपजीविका चालली आहे, शिवाय ती दान वस्तू मिळाली आहे, दान वस्तू देत नाहीत कुणाला.
हा तुम्ही दान आम्हाला द्यायची महाराजांना, तुम्हाला जसे दान दिले ना दुसऱ्याला दान जाऊ द्या.
बरोबर आहे. बरोबर, वेळ
हो
नाही सेवक, आमची
नको आहे.
तुम्ही आमचा प्राण जरी घेतला ना तरी कामधेनू तुम्हाला मिळणार
तिच्यावर उपजीविका चालली आहे.
बरोबर,
नाही.
यांचा धडा वेगळा स्थिर केला पाहिजे, वेळ नको आहे.
महाराज आता हे तसे काय ऐकणार नाही, यांना मारायचं नाही ना हाणायचं नाही, काम देणं घेऊन पळतो आम्ही.
हा
तुम्ही यांना ठोकून धरा. हा मग काय, यांना ठोकून धरा, तुम्ही काय यांचा
असं ना काही हरकत नाही. बरोबर
काळजी करू नका, आम्ही बरोबर आता विकतो
जीव घ्यायचा. हा
नाही,
आहोत.
तसं नाही ना,
बरोबर,
हा
त्यांना उचलून नेतो ना आम्ही ते काम
राजे, आम्ही
उचलून येतो
मग काय एवढ्या एवढं तर बसले
घेऊन जाऊ नका.
नाही,
या तिघा माई लेकरांचा धडा वेगळा स्थिर करू आणि आपण पळून घेऊन जाऊ.
ना, आपल्या बापाच्या जमणार नाही. तुमच्या दरबार नोकरी करायची काय म्हणजे काय, तिथं खून करायला आम्ही आलो ना, तसं नाही करायचं नाही का, चांगला आहे ना कार्यक्रम.
कसं नाही, कसं नाही. हा चांगलं कार्य करायचं नाही, चांगलं करता आलं वा.
बरोबर, अरे वेळ नको आहे.
हो वेळ नको.
जमदाग्नीच्या अंगावरती 21 आणि त्याच्या अंगावरती 21 वार करायचे.
वार करायचे
अगं 21 वार.
होय,
बरं काय हरकत नाही, मग काय वेळ कशाला.
वेळ नको आहे.
हो हो
आणि त्यांचा धडा वेगळा स्थिर करायचा आणि आपण ताबडतोब कामधेनू पळून घेऊन जायचे.
चला वा जा.
त्याही समजेल वेळ नको आहे.
मला उपवास आहे.
ही उपवास धरण्याची वेळ नाही.
मला नाही आता ही काय वेळ आहे का? मग ते म्हटलं मी घेणार होतो.
मग आटपा लवकर.
काय झालं जोडीला?
आपल्याला काय दिल्या भाकरीचं सांगितलं का झोपू ते दुखायला मोकळा.
नाही नाही बरोबर आहे. उभे.
बरोबर
हो हो चालू दे.
अरे आम्हाला बोलू दे का नाही थोडंफार, विचार तर करतो का नाही आम्हाला?
नाही तुम्हाला दम आहे का नाही? आहो दमा दमा,
हा नेणार आहे आपण.
काय करावं?
आहो दमा दमा, मी चालू आहे ना.
बरोबर वेळ नको आहे.
आहो दमा दमा, इकडे ये. मला मार खायला होता, तू पाठीमागे राहतो.
कशाला जास्त वात्रपणा करतो, तुला मार खायची सवय लागली, आपण काय करणार?
बरं चला आता सांगितल्याप्रमाणे हा काय करायचं मग?
आपण खायला बी खायला लागणार माणसं आहे नाही, तेवढी श्रीखंड जिलाबी लाडू बुंदी सगळं खाल्लंय.
अयो मग मला मार.
तुला काय करायचं ते कर बाप.
अयो आता बरं आहे का?
एक तर मी सत्याला आलोय,
बरोबर
हो इकडे या महाराज, याला शानपण शिकवा.
सांगितलेली कामगिरी जमत नाही वाटतंय.
मी निघालतो हवा तर तू काय तुझ्या
पगार कमी केला जाईल समजलास?
पगार मी कमी घेणार नाही बघा.
मला कामावर काढून टाका तरी मी कोणाला मारणार नाही बाबा.
हा मग इकडे या, पगार आहे नका. आणि जीवनात असं वाईट करायचं नाही, कुणाचं चांगलं करावं माणसानं. तेव्हा कमी कमी करून टाक
बरोबर आपण चांगलंच करत आहोत.
नको आपल्याला.
की काम दे ना,
कामधेनू आपल्या दरबारात नेल्यानंतर सर्व जनतेला आपण जेवण देणार आहोत.
पण ते तुमचं काम आहे खलास करायचं.
होय,
मी वारकरी आहे ना.
काही हरकत नाही.
मग
हे बघा,
हा मी धरू
त्या स्त्रीच्या अंगावरती 21 हंट्याचे वार काढलेले आहेत आणि त्या तिघा बापलेकांचं मी धडा वेगळं शिक्षण करतो आणि ताबडतोब कामधेनू पळून घेऊन जायची.
21 वा त्याची काळजी करू नका. काम दिलं ना आम्ही दोघा जणांनी एकदा पकडलं ना.
होय, असं ना, काही हरकत नाही.
मग हो दोन.
1 2 पळा पळा म्हणतो पळा.
पांडुरंगा काय करू परमेश्वरा?
देवा तुझा माझा सारे वैर, देवा तुझा माझा,
देवा अरे काय तू केले? अरे सांगा, या जगामध्ये कुणाचा आधार आहे मला या देवा?
देवा तुझा माझा सारे वैर, दुःखाचे डोंगर दाखविती, दुःखाचे डोंगर दाखविती, दुःखाचे डोंगर दाखविती, देवा तुझा माझा काय वैर का, देवा तुझा माझा काय वैर का, देवा तुझा माझा काय वैर का.
अरे या जगात कोण आहे? देवा देवा, काय करू? अरे 9 महिने 9 दिवस वजावून दोन मुलगे असणारा कपाळाला शोभाचा कुंकू ते सुद्धा गेला. पांडुरंगा, अरे या जगात तुला कोण आहे सांग ना, सांग ना, तुला कसे माझी दया माया येत नाही पांडुरंगा. पण असो, माझा एक मुलगा आहे विष्णुबा, त्याला हाक मारले पाहिजे. अरे याच ठिकाणी जर माझा विष्णू हे असता तर एवढं घडलं नसता, मला किती आदर असता.
बाळा धावती दुडदुडा, बाळा धावती दुडदुडा, बाळा धावती दुडदुडा, बाळा धावती दुडदुडा.
अरे.
कोठे तुला पाहू बाबा, कोठे तुला पाहू, कोठे तुला पाहू बाबा, कोठे तुला पाहू. कोणा वनामध्ये जाऊ, कोणा वनामध्ये जाऊ, कोठे तुला पाहू बाबा, कोठे तुला पाहू बाबा, कोठे तुला पाहू बाबा, कोठे तुला पाहू.
आणलेली आहे आपण कामधेनू.
आता काय अख्ख्या मंडळीला जेवण, मंडळी काय काय खायचे आता आम्हाला सांगा तुम्ही, आम्ही जे मागाल ते देऊ तुम्हाला, काळजी करायची नाही बुवा.
युद्ध करून थकवा. बरोबर आहे दोरबाळ, दोरबाळ. अरे खरोखर आपण कामधेनू घेऊन आलेलो आहोत.
तुमच्याकडूनच आणली ना,
युद्ध करून आम्हाला थकवा आलेला आहे.
हो हो हो,
मी थोडं विश्रांती घेतो.
चालेल चालेल, आनंदाची गोष्ट आहे महाराज.
हे बघा, पुन्हा पुन्हा सांगत आहे, कामधेनू आणलेले आहे.
हो
आपल्या राजवाड्यावरती जे कोणी ग्रस्त येतील त्यांना
हाकलून लावायचा.
हा, पाहिजे ते जेवण खावण
पाहिजे ते जेवण द्यायचं.
मला कसं वाटलं कामधेनू आपण आणले का नाही, कोणी आलं तर त्याला हाकलून लावायचं काय.
काय हा, हे जे कामधेनू महाराजांनी आणले हे येणाऱ्यासाठीच आहे,
हा
होय
मग एवढ्यासाठी आपण आणली का?
जेवणासाठीच आहे. मग कसं
बरं चालेल.
दोरबाळ, मग
बोला.
बोला महाराज.
कशासाठी आणली?
अगदी बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते सत्य आहे महाराज.
तुझं काय म्हणणं आहे?
नाही माझं तेच पण, माझं पण काही नाही.
काही नाही ना. आम्ही थोडा विश्रांती घेतो.
बरं काय?
युद्ध करून थकवा आलेला आहे.
आपल्या शानावर बसा, आपला
हो हो,
दोरबाळ, शासनावरती
आखा माझा डोळा फोडला होता आता. आखा
शब्दशाली नीट विचार करून वापरा.
तुला शैली भाषा बोलता येत नाही एवढं.
थोड्या शासनावर बसा असं म्हणायचं.
असं ना, आम्ही विश्रांती घेतो.
चालेल महाराज,
कामधेनूची जोपासना चांगल्या प्रकारे करा.
चांगल्या प्रकारे करतो आम्ही, काळजी करू नका महाराज.
प्रत्येक अतिथी आला त्यांना जेवण पण देणार,
हो हो
होय, आम्ही विश्रांती घेतो.
तुम्ही आरामशीर.
हो हो, या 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 या.
येतो.
ही कामगिरी ना आपण ट्राय करून बघू, प्रार्थना करायची बरं काय काय उपलब्ध होतंय असा चहा करायची.
हा ट्राय करू आपण प्रार्थना. आम्हाला जेवायचे.
हा, आम्हाला जेवायचं. पुढे पुढे घे काम ते. हा, प्रार्थना करायची. धडक टाकी ते.
काय काय झालं?
जेवण झालं नाही. काय झालं बुवा लायला?